हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar या आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाची जाहिरात पाहत आहोत. या ठिकाणी अशा तीन जाहिराती, आपण आज आपण पहिलीच जाहिरात पाहणार आहोत आणि ही जाहिरात आहे देशोन्नती पेपरला आलेली. आज दिनांक, ही जाहिरात म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, 10 डिसेंबरला बुलढाणा एडिशनमध्ये जाहिरात आलेली आहे आणि खास करून बुलढाणा जिल्ह्यातील, ओके, रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था, हनवतखेड, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील भाषिक अल्पसंख्याक संस्थेद्वारा खालील 100% अनुदानित असलेल्या माध्यमिक विद्यालयातील रिक्त पदे भरणे आहे. लक्षात ठेवा, 100% अनुदानित, जिल्हा बुलढाणा, भाषिक अल्पसंख्याक संस्था, माध्यमिक विद्यालयातील रिक्त पदे भरणे आहे. त्यामध्ये कोणकोणते माध्यमिक विद्यालय पाहू. वसंतराव नाईक विद्यालय, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, पहिली शाळा. दुसरी आहे वसंतराव नाईक विद्यालय, शेंदुरजना, म्हणजे शेंदुरजन, तालुका सिंदखेड राजाची आहे. तिसरी वसंतराव नाईक विद्यालय, खडेगाव, तालुका लोणार, ओके, ही तिसरी शाळा. चौथी आहे स्वामी विवेकानंद विद्यालय, सोनोशी, तालुका सिंदखेड राजा, ही चौथी आणि पुतळाबाई विद्यालय, लोणार, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, पाचवी. ह्या पाचही शाळेमध्ये, ओके, जाहिरात पूर्वपरवानगी पत्र ज्यावर क्रमांक दिलेला आहे त्या दिनांकानुसार, म्हणजे 5 डिसेंबर 2024च्या तारखेनुसार खालीलप्रमाणे पदे भरायची आहे. बघा, पहिलं पद आहे शिक्षण सेवकाचं अनुदानित, एकंदरीत चार संख्या या ठिकाणी. शिक्षण सेवकाचे चार पदे, BSc B.Ed गणित आणि विज्ञान या भाषेमध्ये पाहिजेत, म्हणजे गणितामध्ये आणि विज्ञानमध्ये असे एकंदरीत BSc B.Ed असलेले चार व्यक्ती या शिक्षण सेवकाच्या कॅटेगरीमध्ये पाहिजे. खुला प्रवर्ग आहे, कारण का अल्पसंख्याक आहे आणि वेतन श्रेणी जी आहे ते शासकीय नियमानुसार मिळणार. ओके. दुसरं शिक्षण सेवकाचं पद आहे, अनुदानित तत्वावर आहे, तेही एकच जागा आहे आणि ते म्हणजे BSc B.Ed गणित व विज्ञान, पण यासाठी TET अनिवार्य. आधीच्या वर पहिला आपण या ठिकाणी TET अनिवार्य नव्हतं, पण या ठिकाणी TET अनिवार्य आहे. खुला प्रवर्गाची जागा आहे, शासन नियमानुसार वेतन व भत्ते दिला जाईल. तिसरं जे पॉईंट आहे ते या ठिकाणी पाहतो आपण, कनिष्ठ लिपिक सेवक आहे, म्हणजे ज्युनियर क्लर्क म्हणतो त्याला आपण. याचे तीन जागा आहेत, अनुदानित तत्वावरील तीन जागा. ओके, बघा दिसतंय. HSC म्हणजे 12वी किंवा पदवीधर असं त्यांचं शिक्षण मागितलं, सोबत MSc IT मागितलं, टंकलेखन म्हणजे टायपिंग मागितली. इंग्रजीसाठी 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठीसाठी 30 शब्द प्रति मिनिट असे त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. खुला प्रवर्गाच्या जागा येणार, कारण का धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि शासन नियमानुसार वेतन दिलं जाईल. ओके, तर अशा ठिकाणी तुम्ही या ठिकाणी एकंदरीत आठ जागांची जाहिरात आहे, अप्लाय करू शकता, नक्कीच करा. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी मंगळवारला वसंतराव नाईक विद्यालय, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे मूळ कागदपत्रासह तसेच एक बंच झेरॉक्स प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने ठीक 11 ते 4 या वेळेत उपस्थित राहावे. अध्यक्ष व सचिव यांचा फोन नंबरसुद्धा दिलेला आहे, हे बघा, 9767071376. आणि रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था, हनुमतखेड, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील ही छोटीशी जाहिरात होती. ही जाहिरात तुम्ही परिपूर्णरित्या पाहून घ्या, या ठिकाणी अर्ज करा आणि मुलाखतीला हजर व्हा. एकंदरीत 8 जागेसाठी ही जाहिरात आहे. म्हणजे शिक्षक व शिक्षकेतर, शिक्षक म्हणजे शिक्षण सेवकासाठी आणि शिक्षकेतर म्हणजे कनिष्ठ लिपिक सेवक इत्यादी जागा, याला आपण क्लार्क म्हणतो. ओके, असे एकंदरीत 8 जागांची ही जाहिरात आहे. अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनललासुद्धा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा महत्त्वाच्या नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.